बरं, सतीश जोशी ॲडव्होकेट सर आहेत. अ, सर, दापोलीतील दापोलीतील पाडले ठिकाणी लोढा कंपनीचे अ, विनाशकारी प्रोडक्ट्ससाठी गावकऱ्यांवर दबाव केला जातो आहे, काय सांगाल आपण?
माझं नाव सतीश अशोक जोशी आहे. मी पाडले गावचा रहिवासी आहे. अ, आमच्या गावात गेले गेल्या लॉकडाऊनपासून अ, अतोनात वृक्षतोड आणि अ, जमीन खोदण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता भूस्खलनाचा खूप मोठा धोका उद्भवला आहे. आता कदाचित आम्हाला अशी भीती आहे की आमची पण वायनाडसारखी किंवा इरसालवाडीसारखी परिस्थिती उद्भवू शकते. म्हणूनच आम्ही अ, सरकार पदरी न्याय मागण्यासाठी इथे हा उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. अ, या सगळ्या खोदकामामुळे आणि तिकडच्या अ, पर्यावरणाच्या हानीमुळे आता आमच्या पिण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरीचं पण खूप अ, दूषितीकरण झालेलं आहे. तसेच आमचा जो ओढा आहे पाण्याचा, म्हणजे जो पर्या आम्ही ज्याला म्हणतो, तिथून पण आता या वृक्षतोडीमुळे सगळा पाणी आता गावात शिरायला लागला आहे. तर त्याच्यामुळे आता श शंभर टक्के आम्हाला हे भूस्खलनाची खूप मोठी भीती वाटत आहे. त्यामुळे आम्ही सरकारकडे दाद मागण्यासाठी इथे हा मार्ग उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे.
अ, यामधील अ, गावातील सरपंचांना सुद्धा अटकवले जात आहे. वारंवार गावकरी सुद्धा जोर धरत आहेत की हा प्रोडक्ट लवकर लवकर बंद व्हावा. काय सांगाल आपण?
हो, हे जर बंद नाही झालं तर आता आमच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. म्हणून त्यासाठीच आम्ही सगळ्यांनी हा इथे लढा उभा केलेला आहे आणि आम्ही अ, सरपंचासाठी पण इथे दाद मागत आहोत की त्यांना पण खोट्या अ, प्रकरणामध्ये अडकवण्याचा इकडे कंपनीने प्रयत्न केलेला आहे. तर सरकार पद सदरी आम्हाला हीच मागणी आहे की आम्हाला सरपंच साहेबांना लवकरात लवकर सोडण्यात यावं आणि हा प्रकरण पूर्णतः बंद करण्यात यावा, प्रकल्प बंद करण्यात यावा, जेणेकरून आमची जीव वाचतील.
शासनाकडनं तुम्हाला काय मा- मागणी आहे की लवकर लवकर हा प्रकल्प बंद करावा?
कारण इथे बऱ्याचशा इलिगल गोष्टी झालेल्या आहेत, ज्याचा आम्ही आता शोध घेतच आहोत. पण तरी पण जर याच्यामध्ये काही तोडगा निघाला तर आम्ही गावकरी म्हणून तयार आहोत आणि कदाचित हा लढा संपेल, पण संपुष्टात पण येईल. पण याच्यासाठी सरकारने आमच्याजवळ किंवा आमच्याबरोबर अ, अ, बोलणी करण्याची गरज आहे.